नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेलं आहे दही घालून पिठलं म्हणजे दही पिठलं. हे पिठलं चवीला अगदी खूप छान आणि मस्त लागतं. उन्हाळ्यामध्ये नक्की तुम्ही करा. एक वेळा केलं तर अनेक वेळा कराल, इतकी छान आणि मस्त चव लागते याची. आणि हे पिठलं तुम्ही पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. करायला अतिशय सोपं आहे, म्हणजे आपलं रेग्युलर पिठलं आहे त्याप्रमाणेच आहे, फक्त यामध्ये दही केव्हा घालायचं हे महत्त्वाचं. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करू. एका बाउलमध्ये मी एक वाटी भरून बेसन पीठ घेतलं. आता तुम्ही रेग्युलर पिठल्यासाठी जेवढे बेसन पीठ वापरता तेवढेच बेसन पीठ घ्यायचे आणि घरातले जे बेसन पीठ असते नेहमी आपण वापरतो तेच घेतले. त्यामध्ये आता त्याच वाटीने अर्धी वाटी मी दही टाकून घेते. आता दही किती आंबट किंवा किती घट्ट पातळ यानुसार एक दोन चमचे कमी जास्त होऊ शकतं आणि ताक घ्याल तर एक वाटी भरून घेऊ शकता. आता त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घेतलं. आता ते पाणी यात थोडं थोडं टाकून देते आणि मस्त असे बॅटर तयार करून घेते. गाठी वगैरे राहू द्यायच्या आणि बेसन पिठाच्या थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं. हे बघा, मस्त असं स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. एक वाटी पूर्ण पाणी टाकलं मी यात. आता तुम्हाला पिठलं घट्ट पातळ कसे करायचे त्यानुसार हे पाणी यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता मला मध्यम करायचं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पतलंही नाही. हळदही हे बेसन पीठ भिजवतानाच टाकून देते. मी शक्यतो कढी करताना आणि पिठलं करताना बेसन पीठ भिजवतानाच हळद वापरून घेते, तेलात फोडणी देताना टाकत नाही. आणि पाव चमचा हळद टाकली छोटासा चमच्याने. पिठल्याला फोडणी देण्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा आणि सात आठ हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या. आता मिरच्या किती तिखट किंवा तुम्ही तिखट कसे खाता त्यानुसार या मिरचीचं प्रमाण ठरवा. पाच सहा कढीपत्त्याचे पानं, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या. एवढेच साहित्य लागते फोडणी देण्यासाठी. कढईमध्ये तेलाच्या कॅनीतील जी छोटीशी पळी आहे त्यांना दोन पळ्या तेल टाकून घेतले. पिठल्यासाठी जास्त तेल लागत नाही, तुम्ही कमी तेलाची रेसिपी करत असाल तर नक्की करा. तेल गरम झाले की त्यामध्ये एक छोटासा चमचा भरून मोहरी टाकून दिली. त्याच चमच्याने जिरेही टाकून घेते. जिरे आणि मोहरी तडतडली की लगेच त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण टाकून देते. लसणामुळे पिठल्याची चव खूप छान आणि मस्त लागतेच. लसूण आणि जिरे मोहरी चांगली परतून घेऊयात. मीडियम गॅसवरती परतून घेते. नंतर त्यात बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पानं टाकून देते. आता हे सर्व साहित्य छान असे मीडियम गॅसवरती परतून घेतलं. त्यानंतर गॅस एकदम कमी करून घ्यायचा आणि जे बेसन पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे ते पुन्हा एकदा हलवून यामध्ये टाकून देते. त्याच बाउलमध्ये पुन्हा एक वाटी भरून पाणी टाकून द्यायचं, म्हणजे त्याला लागलेलं बेसन पीठ वगैरे सर्व निघून येतं. ते पाणी यात टाकून द्यायचं. आता तुम्हाला किती घट्ट करायचं किंवा किती पतलं करायचं त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि छान असे आता पहिले टाकलेलं बेसन पीठ आणि पाणी, नंतर टाकलेलं पाणी हे सर्व मिक्स करून घेते. आता हे मिक्स करत असताना गॅस एकदम कमीच ठेवायचा एखाद मिनिटभर.
हे बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आता घट्टही होऊ लागलं आहे हळूहळू. आता मिडियम गॅसवरती दोन तीन मिनटं शिजवून घ्यायचं. मिडियम गॅसवरती दोन एक मिनटात हे बघा बदबद होऊ लागलं, त्यातून असे बुडबुडे येतात म्हणजे पिठलं शिजलेलं आहे म्हणून समजून जायचं. आणि एवढं घट्ट मी केलेलं आहे. आता तुम्हाला याहीपेक्षा घट्ट लागत असेल तर पाणी जे मी दोन वाट्या वापरलं त्यापेक्षा तुम्ही दीड वाटी वापरा. पतलं लागत असेल तर तीन वाट्याही वापरू शकता. आता यावरती झाकण ठेवून देते आणि कमी गॅसवरती जवळपास दोन एक मिनटं पुन्हा शिजवून घ्यायचं आहे झाकण ठेवल्यानंतर. हे बघा जवळपास दोन एक मिनटं झाले झाकण ठेवून छान असं शिजवून घेतलेलं आहे. एक वाफ देऊन घेतली दणदणीत, त्यामुळं पिठलं छान शिजल्या जातं आणि पिठलं खाल्ल्यानंतर पोट वगैरे दुखत नाही किंवा गडगडही होत नाही. मस्त असं हे पिठलं तयार झालेलं आहे. दही टाकलेलं आहे त्यामुळे याची चव किंचित आंबट लागते, त्यामुळं खूप छान आणि मस्त लागतं. तुम्ही असं पिठलं कधी केलेलं नसेल तर नक्की एक वेळा करून बघा, तुम्हाला नक्कीच ते आवडेल. यावर आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून देते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला हे दही घालून केलेलं पिठलं माहिती असेल तर माझी रेसिपी कशी आहे, तुमच्यापेक्षा थोडीशी वेगळी आहे का हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता मी ताट वाढून घेते. तुम्हाला खूप घाई गडबड असेल तेव्हा नक्की असं पिठलं करू शकता. मस्त असं गरम गरम पोळीसोबत किंवा सकाळची पोळी असेल त्यासोबतही थोडासा गरम गरम भात, पिठलं, कांदा आणि मस्त असा भाजलेला पापड, उडदाचा घ्या, नागलीचा घ्या, तुम्हाला जो आवडेल तो घेऊ शकता. आणि या पिठल्यासोबत लिंबू वगैरे घ्यायचं नाही, कारण यामध्ये ऑलरेडी दही टाकलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे सांगायला मात्र विसरू नका. मला आता भूक लागलेली आहे, मी आता हे खायला बसते. तुम्हाला खायचं असेल तर नक्कीच अशा पद्धतीने करा आणि खा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.